नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, आपल्या चॅनलवरती आपण असेच लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासन निर्णय असतील किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. जास्त वेळ न घालवता मंडळी, चला जाऊयात संपूर्ण व्हिडिओकडे. तर इथे तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण मे महिन्याचा 11वा हप्ता या महिलांना येणार नाही, तारीख जाहीर. तर कशा प्रकारे जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता आहे त्याला विलंब लागलेला आहे. अजूनही 100% महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता मे महिन्याचा हप्ता वितरित झालेला नाहीये. परंतु अशा काही महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे तोही येणार नाही. अशा 10% महिला आहेत, तर 10% महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो येणार नाहीये. त्याच्यानंतर इथे तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. जो काही 11वा हप्ता आहे तर 11व्या हप्त्याचा जो काही निधी वितरित करायचा आहे, जे काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता वितरित करायचा आहे, तर त्याची तारीख 5 तारीख देण्यात आलेली आहे. तर इथे 5 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये कधीही जो काही 11वा हप्ता आहे तो वितरित केला जाऊ शकतो. परंतु ज्या अशा महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये जे काही 11वा हप्त्याचे पैसे ते पैसे येणार नाहीये. तर त्या अशा महिला कोणत्या आहेत की ज्यांच्याकडे जे काही बँक अकाउंट्स आहेत त्यांचे बँक अकाउंट डीबीटीला लिंक नाहीये किंवा त्यांच्या बँकेची KYC केलेली नाहीये किंवा अकाउंट होल्ड केलेलं आहे त्यांचं, तर त्या अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता वितरित केला जाणार नाहीये. तर अशा महिलांनी काय करायचे, लवकरात लवकर जाऊन जो काही बँकेचा प्रॉब्लेम्स असणार आहे तो बँकेचा प्रॉब्लेम्स पहिले सॉल्व्ह करून घ्यायचे. तो सॉल्व्ह करून घेतल्यानंतर जो काही निधी असणार आहे तो निधी तुमच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केला जाईल. तर अशा प्रकारे जो काही विलंब लागलेला होता लाडक्या बहिणींचा, जो काही मे महिन्याच्या हप्त्यासाठीचा, तो विलंब आता दूर झालेला आहे. त्यासाठी जो काही निधी लागत होता तो निधीही उपलब्ध करण्यात आलेला आहे. परंतु जो काही 11वा हप्ता आहे तो मे महिन्याचा हप्ता तुम्हाला येत्या 5 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत खात्यामध्ये जमा होईलच. खात्यामध्ये जमा होईल म्हणजे जो काही वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तावर तुमचं जो काही अकाउंटमध्ये तुमचं अकाउंट तुमचं भरभराटीस येणार आहे.
तर अशा प्रकारे जी काही तारीख आहे ती तारीख जाहीर केलेली आहे. जो काही 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये कधीही जो काही 11वा हप्ता आहे तो वितरित होऊ शकतो. परंतु ज्या काही महिलांमध्ये प्रॉब्लेम्स आहे, ज्या काही महिलांच्या खात्यामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा इतर अजून काही प्रॉब्लेम्स असतील त्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्यायचे आणि जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता आहे त्या 11व्या हप्त्यासाठी पात्र व्हायचे. तर अशा प्रकारे तुम्ही जो काही लाडकी बहीण योजनेचा जो काही महत्त्वपूर्ण असा अपडेट मे महिन्याचा 11वा हप्ता असेल, कोणत्या महिलांना जे काही पैसे आहेत मे महिन्याचा 11वा हप्ता येणार नाही व कोणत्या तारखेला जो काही 11वा हप्ता आहे त्याची जाहीर तारीख तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे आपण लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल, लाडकी बहीण इतर काही योजना असतील किंवा इतर शासकीय योजना असतील अशा प्रकारचे किंवा शासन निर्णय असतील, अशा प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.